श्री दुर्गा सप्तशती अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुबे नम. ओम धूम दुर्गाय नम. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मध्यम चरित्रासी भगवान विष्णू असे ऋषी, महालक्ष्मी देवता परियसी, उष्णिक छंद असे जाना, शाकंभरी शक्ती दुर्गा बीज, वायुतत्व यजुर्वेद, श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. कमलासनी बैसोन करी दारिद्र्याचे हनन, विविध आयुधे घेऊन दैत्य हनन तीच करी. ऐसी महालक्ष्मी प्रसन्न करावे तिचे नित्य ध्यान, सुख शांती समाधान सदैव लाभे भक्तासी. ऋषी म्हणती नृपासी, पूर्वी देव दैत्यासी युद्ध जाहले असम असम साहसी, शतवर्षे संग्राम जाहला महिषासूर दैत्याधिपती, इंद्र देवाचा अधिपती, रणांगणी पहा भिडती, आवेशाने लढती ते, युद्धांती देवगण गेले पहा पळून, असुर विजयी होऊन स्वर्गी हो जाऊन बैसला. ब्रह्मदेवासी पुढे करून इंद्र समस्त देवगण जाती हरिहर स्थान, कथा आपुली सांगावया. हरिहरासी देव म्हणती, महिषासूर महाख्याती झाला स्वर्गाचा अधिपती, आम्हासी त्याने हरविले. इंद्र सूर्य अग्नी देव वायू चंद्र वरुण देव यम तथा अन्य देव सर्वा त्याने हरविले. सर्वा पराजित करून घेतले अधिकार हिरून, दिले आम्हा हकलून, म्हणून आलो सांगावया. गेले आमुचे देवत्व मनुष्यापरी आहो हिंडत, आम्ही आपले शरणागत. सांगा उपाय आम्हासी, कसे कैसे वधावे दैत्यासी, हे सांगावे आम्हासी. म्हणून देव हरिहरासी विनविते जाहले ते दवा. ऐकोनी देवाचे वचन हरिहर होती को कोपायमान, भ्रुकुटी तेढी करून शिव क्रोधे पाहतसे. महाविष्णूच्या मुखातून तेज बाहेर येई महान, तैसेच इंद्रादी ते देहातून तेज बाहेर येतसे. ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नी वायू वरुण देव यम अश्विनी कुमार इंद्र तेज आपुले सोडिती. या सर्वाच्या तेजातून होई महातेज पुंज निर्माण, दाही दिशा उजळून जाती पहा ते दवा. त्या तेजामधून दुर्गा होतसे निर्माण, त्रैलोक्य जाई दिपून दुर्गा तेजे ते धवा. शिव तेजे सुख कमल, यम तेजे केस कोमल, विष्णू तेजे भुजा प्रबल धारण केले देवीने. चंद्र तेजे दोन्ही स्तन, इंद्र तेजे कटी प्रदेश, वरुण तेजे जांग धारण केले दुर्गेने. ब्रह्म तेजे दोन्ही चरण, पृथ्वी तेजे नितंब, सूर्य तेजे पादांगुली पूर्ण धारण केले दुर्गेने. वसु तेजे हस्तांगुली, कुबेर कुबेर तेजे नासिका भाळी, अग्नी तेजे त्रि त्रिनेत्र कमली धारण केले दुर्गेने. प्रजापती तेजे दंतपंक्ती, संध्या तेजे भ्रुकुटी, वायू तेजे कृण कर्णद्वयी धारण केले दुर्गेने. सर्व देवाचे ते तेजामधून दुर्गा झाली निर्माण, करावया जगत कल्याण तेज साकार होतसे. पाहुनी दुर्गा साकार प्रसन्न झाले देव सर्व, आपुले शस्त्र अस्त्र देत देवी लागी ते धवा. त्रिशूल देई शंकर, विष्णू सुदर्शन चक्र, वरुणे दिव्य शंख देवी लागी अर्पिला. शक्ती देई वैश्वानर, वायू देई बाण तुनीर, दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले. दोन भाते वायू देत, ज्याते अक्षय भाते म्हणत, बाण कधी न संपत ऐसे दिव्य भात ते. ऐरा ऐरावतातील घंटा आणि व्रज ऐसे स्वयं देई इंद्र. यमराज कालदंड देतसे दुर्गा देवी ते. प्रजापती स्फटिकमाला पाश वरुणाने दिला. कमंडलू ब्रह्मदेवे अर्पिला. दुर्गे लागी ते दवा रोम रोमात दिवाकर आपले तेज भरे समग्र. महाकाल ढाल तलवार देतसे दुर्गा देवी ते. कदा न होती जीर्ण ऐसी वस्त्रे दोन दे देतसी तैसेची मालाभूषण दिधले क्षीरसागराने. दिव्य चांडुमणी नुपूर कुंडल कंकण केयूर रत्नमुद्रिका दिव्य चंद अर्धचंद्र दिदले क्षीरसागराने. परशु अनेक दिव्यास्त्र अक्षयमाला भेद कवच अन्य अनेक शस्त्र अस्त्र दिधली विश्वकर्माने. जलधी देई कमल सुंदर वस्त्रे रत्न अलंकार आपापल्या परीने सर्व सेवा करीती देवीची. विविध प्रकारची रत्ने शेषनाग दुर्गेसी देत, वनराज सिंह भेट देत, हिमालय पर्वत दुर्गेसी मधुपात्र देई कुबेर, पृथ्वी नेई नागहार ऐसे नाना अलंकार देव देव देती दुर्गेते. ऐसे परी सजवून देव करीती वंदन आम्ही सर्व ही मिळून जय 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 जयकारे गर्जती. दुर्गेने होऊन प्रसन्न दिधले सर्व आशीर्वचन. दीर्घ गर्जना करून सामर्थ्य आपुले दाविले. त्या गर्जने करून पृथ्वी होई क कंपायमान, समुद्री उठे तुफान ऐसा आकांत वर्तला. जय जय दुर्गे सिंह वाहिनी दुःख निवारी प्रकट भवानी. देव ऋषी आणि मुनी स्तवो लागले ते दवा. महिषासूर होऊनी क्रोधित म्हणे संकट अकस्मात कोठोनी उद्भवले येत. कैसा नाद हा असे सैन्याते करी सुसज्जित. कवचे शरीरी चढवीत शस्त्रे अस्त्रे हाती घेत नाद लक्षोनी निघाले. हिमालयी जाऊन पाहत तव दुर्गेसी देखत त्रैलोक्य जे दीपत ऐसे रूप तियेचे. पदतळी पृथ्वीशी दाबीत मुकुटे आकाश भेदित अनंत टणत्कारे कंपित सप्त पाताळ होतसे. स्वरूपे दशदिशा व्यापित शस्त्राते हात अनंत त्या त्या नादे कंपित धरणी जाणा होतसे. पाहुनी दैत्य सैन्य देवी करी गर्जन युद्ध महादारुण सुरू झाले ते दवा. सेनापती चिक्षुर सैन्यात देतसे धीर तैसेची दैत्य चामर लढो लागे देवीसी. महिषासूर सेनानी विचिक्षुर अन्य बलाढ्य असुर सवे घेऊनी सैन्य संभार चालोनी जाती देवीवरी. बलाढ्य दैत्य चामर सैन्य त्यांचे साठ सहस्र उदर्ग नामे असुर भिडे पहा देवीसी. एक कोटी रथांसहित महा महाहनु नामे दैत्य देवीसी आव्हान देत युद्धालागी सरसावे. पाच कोटी रथ घेऊन युद्ध करी दैत्य असिलोम. बाष्कळ दैत्य येऊन त्यासी मिळे ते धवा. साठ लक्ष रथांसहित बाष्कळ देवीसी भिडत चहूबाजूनी घेरीत दैत्य पहा देवीसी.
अनेक दल हत्तीवरी, अनेक आरूढोनी रथावरी, कोट्यावधी अश्वावरी बैसोनी युद्ध करिताती. बिडाल नाम दैत्य पंच अरब सैन्यासहित सहस्रावरी महादैत्य युद्ध करीती देवीसी. स्वयं महिषासुर आपण मध्यभागी उभा राहून पाहे रणकंदन मारा हाणा म्हणतसे. विराट रूप धरुणी सहस्रावनी हस्तानी दुर्गेनी शरसंधानी असुर मारले ते धवा. भगवती दुर्गा परमेश्वरी देवासाठी युद्ध करी दुष्ट असुरांते मारी जगत जल जगत कल्याण करावया. देवीचे श्वासागणिक वीर उत्पन्न होती अनेक असुरांते ठार करिता ऐसा महिमा दुर्गेचा. दुर्गा देवीचे सिंहवासन दैत्यामाजी संचोरण असंख्य दैत्यांते फोडून टाकिले पहा सिंहाने. देवी निश्वा निश्वासे उत्पन्न सहस्र गण करीती कंदन नगारे शंख वाजवून उत्साहित करीती देवीला. जैसे तृणासी लागला अग्नी भस्म होय एक क्षणी तैसे सर्व असुर जाणी मारिले पहा देवीने. पाशे कित्येक कित्येका बांधले किती एकांचे तुकडे केले गदे गदेने शिर फोडिले ऐसे झाले देथ देखा. मुसळ प्रहारे कित्येक रक्तवमन करिता तेथ शूल प्रहारी उर फुटत किती दैत्याचे ते दवा. शरसंधानी कित्येकाचे हातपाय मान कापले ऐशा परी किती एक पडले मरोनी जाना भुवरी. सहस्रावधी कंबंध रणामाझी करीती नृत्य देवी ते ललकारित मारो तू ते म्हणूनिया. जैसे तृण कोठारासी अग्नी लागता परियसी नष्ट होई क्षण मात्रेसी तैसे तेथे जाहले. दुर्गा एका क्षणात कोट्यावधी असुर मारित भूमी रक्ताने भिजत नद्या वाहती रक्ताच्या. सिंहही पराक्रम करी अनेक अनेक असुरांते मारी. देवी गणाने तेथवरी महायुद्ध केले देखा. उभे राहुनी गगनात देवगण पुष्पे वर्षत उदयोस्तु अंबे म्हणत. जय जयकार ऋषी करीती मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण. देवी महात्म्य महिषवध नाम द्वितीय अध्याय गोडहा.